नमस्कार, मी कोमल आणि आजचा विषय आहे तिला काय कळतंय. प्रत्येक घरामध्ये स्त्री असते आणि प्रत्येक स्त्रीमध्ये एक वैचारिक बुद्धी असते, परंतु तिला ते स्थान दिलं जात नाही. प्रत्येक पुरुषाला असं वाटतं की अरे तिला काय कळतंय, तिला काय येतंय. नाही, ती चार भिंतीत राहून ही तुमची मुलं सांभाळते, आई वडील सांभाळते, तिच्या सगळ्या गोष्टी, सगळ्या ॲक्टिव्हिटीज कंप्लीट करते, कर्तव्यात उतरते, परंतु तिला शेवटी भेटतं काय? तिला काय कळतंय? हा जो न्यूनगंड आहे, ह्याच मी विचार मांडायचा प्रयत्न केलाय. तिला काय कळतंय? तर कवितेला स्टार्ट करूया. लहानपणापासून तारुण्यापर्यंत, लहानपणापासून तारुण्यापर्यंत सगळीकडे पहिला नंबर मी काढला. लहानपणापासून तारुण्यापर्यंत सगळीकडे पहिला नंबर मी काढला. हुशार गुणी मुलगी म्हणून माझ्या कर्तृत्वाचाही क्षण वाढला. हुशार गुणी मुलगी म्हणून माझा कर्तृत्वाचाही क्षण वाढला. तिला काय कळतंय? ह्या नवऱ्याच्या बोलाने मनाचा आत्मविश्वास मात्र पडला. तिला काय कळतंय? ह्या नवऱ्याच्या बोलाने मनाचा आत्मविश्वास हाही पडला. सर्व गुणात पारंगत असूनी, सर्व गुणामध्ये पारंगत असूनी स्वयंपाकशास्त्रातही ध्यास वाढला. मन जिंकून सगळ्यांची, मन जिंकून सगळ्यांची एक एक क्षण संसार हा जोडला. मन जिंकून सर्वांची एक एक क्षण हा संसार जोडला. तिला काय कळतंय, तिला काय कळतंय? ह्या नवऱ्याच्या शब्दाने आत्मविश्वास मात्र पडला. तिला काय कळतंय? ह्या नवऱ्याच्या वाक्याने आत्मविश्वास मात्र पडला. सर्वात हुशार समंजस असून मी, सर्वात हुशार समंजस असून मी आयुष्याचा प्रत्येक क्षण हा कष्टात काढला. सगळ्यात हुशार समंजस असूनही प्रत्येक क्षण हा कष्टात मी काढला. घरादाराचा विचार करून करून, घरादाराचा विचार करून करून स्वतःचा स्वातंत्र्याचाच विषय मी सोडला. तिला काय कळतंय, तिला काय कळतंय? ह्या नवऱ्याच्या वाक्यानं माझा असलेला आत्मविश्वास मात्र पडला. माझा असलेला आत्मविश्वास मात्र पडला. तिला काय कळतंय, तिला काय कळतंय हा जर विचार सोडला, तिला काय कळतंय, तिला काय कळतंय हा जर विचार सोडला, हा विचार खोट्या मर्दानगी असलेल्या पुरुषांना नडला. ती तिचा आत्मविश्वास त्याच्यामुळे पडला, तिचा आत्मविश्वास त्याच्यामुळे पडला. तर या कवितेतून हेच सांगायचंय की तिचं एक वेगळं अस्तित्व आहे आणि ते तुम्ही समजून घ्या. असं नाही की ती काही बोलत नाही म्हणजे तिच्या मनात काहीच भावना नसेल, नाही. प्रत्येक स्त्रीमध्ये सुप्त गुण असतात, फक्त ती आपल्या कर्तव्यामध्ये अडकलेली असते. एकदा झाकून बघा, खरंच प्रत्येक स्त्रीमध्ये एक पॉवर आहे. ती एवढं सगळं सांभाळते, एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये ती पारंगत आहे. हां, मुलं बाळं झालं की थोडंसं तिचा जो ऑफिशियल गॅप पडतो, बाकीच्या गोष्टी होतात, मान्य आहे, पण ती त्यातही त्यात ही हंड्रेड पर्सेंट देते. तर तिचा आदर करा, तिचा सत्कार करा, तिच्या मनाचा विचार करा, हीच विनंती. धन्यवाद.